नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी staff nurse या पदासाठी ज्यांनी कोणी फॉर्म भरले, तर या पदासाठी किंवा त्या लेखी परीक्षेमध्ये येणारे असे संभाव्य परीक्षेत रिपीट होणारे तांत्रिक प्रश्न या ठिकाणी आपण पाहत आहोत. या पदासाठी सर्वात जास्त मार्क मिळवून देणारा भाग म्हणजेच तांत्रिक प्रश्न. तर तांत्रिकचे जे काही I am P प्रश्न आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. इथून पुढे कंटिन्यू व्हिडिओ प पडत जातील आणि जेवढे भाग आपण अपलोड करू तेवढे ते प्लेलिस्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण जे पूर्वी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये व्हिडिओ सिरीज घेतली होती त्यामधून खूप सारे प्रश्न परीक्षेमध्ये उतरलेले आहेत, म्हणून या व्हिडिओ सिरीजमध्ये सुद्धा सामील व्हा. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा. जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. ग्लोकोमा is characterised by, चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर काय उत्तर असेल याचं? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, इन्क्रीज इंट्राऑक्युलर. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. ॲस्प्रिन हॅज, बघा चार पर्याय तुमच्यासमोर आहेत आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय? Analgesic activity, anti inflammatory activity, anti platelets activity, all of the these. काय उत्तर असेल याचं? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑल ऑफ these. पुढचा प्रश्न आपण बघूया. Nimesulide is withdrawn from pediatric formulation because it causes. चार पर्याय आहेत आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. काय? Liver damage, kidney damage, C N S dam depression, physical dependence. काय उत्तर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, लिव्हर डॅमेज. पुढचा प्रश्न आपण बघूया. Shellac is a resin secreted by the female लगभग. काय उत्तर असेल याचं? Shellac is a resin secreted by the female लगभग. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, लेसिफर लाका. पुढचा प्रश्न आपण बघूया. Important use of Arjuna is, important use of Arjuna is, चार पर्याय तुमच्यासमोर आणि योग्य उत्तर तुम्हाला गेस करायचं आहे. काय यूज आहे अर्जुनाचा?
याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. The polarographic diffusion current of D M E is described by the Ilkovic equation as follows. योग्य उत्तर निवडायचं आहे. चार पर्याय तुमच्यासमोर आहेत. पर्याय वाचा, आन्सर गेस करा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Neurotransmitter released by parasympathetic nerve ending is. Neurotransmitter released by parasympathetic nerve ending is. काय उत्तर आहे? चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले. योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये करायचे. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर गलत होत असेल माझ्याकडून, तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा काय करा, कमेंटमध्ये देत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. Which of the given antibody responsible for A B O system blood? चार ऑप्शन आहेत. काळजीपूर्वक बघायचं आणि काय करायचं, उत्तर गेस करायचं. आन्सर कमेंट करत राहा. तर याचं जे राईट आन्सर काय असेल? पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न आपण बघूया. Fanconi syndrome is associated with the use of outdated. चार ऑप्शन आहेत. काळजीपूर्वक वाचा आणि प्रश्नाचं उत्तर कमेंट करत राहा. काय योग्य उत्तर असेल? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. An example of alkaloid in liquid state. उत्तर गेस करा. लक्षात घ्या, फॉर्म भरला असेल तर अभ्यासाचं एक नियोजन करा. तुम्हाला यामध्ये नॉन टेक्निकल प्लस टेक्निकल या दोघांचाही अभ्यास करायचा आहे. तुम्ही टेक्निकलमध्ये नक्कीच टॉप असणार आहे, कारण तुम्ही फार्मसी पास आउट झालेला आहात, म्हणून तुमचा टेक्निकल चांगलाच असेल. परंतु तुमच्याकडे असलेले टेक्निकल मटेरियल आणि माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले प्रश्न, यामुळे तुम्हाला याचा चांगलाच फायदा होणार आहे. काय उत्तर असेल या प्रश्नाचं? तर याचं जे आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, निकोटीन. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. During autoclaving, temperature at twenty L B S pressure per inch to is. काय उत्तर आहे? राईट आन्सर आहे याचं पर्याय नंबर ए. पुढचा प्रश्न आपण बघूया. In the Drugs and Cosmetic Act and rule, the schedule relating to G M P is.
Schedule M, Schedule C, Schedule Y, Schedule H. काय उत्तर आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, शेड्यूल एम. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Carr's index is related to. Carr's index is related to. बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. काय? Flow properties, particle value, density, surface area. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. Cisapride is banned due to its side effect. Cisapride is banned due to its side effect. Option आहेत cardiac arrhythmia, gastric ulceration, hypersensitivity reaction, hepatotoxicity. याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर एक, कार्डियाक आराथमिया. पुढचा प्रश्न आपण बघूया. The purpose of a combined drug regimen in tuberculosis is to. बघा, चार पर्याय आहेत तुमच्यासमोर, योग्य उत्तर तुम्हाला गेस करायचे आहे. काय चार पर्याय आहेत? Delay the emergency of drug, reduce the duration of active therapy, reduce the cost of treatment, promote a pl placebo effect on the patient. प्रश्न काळजीपूर्वक बघा, प्रश्नाचे उत्तर आपण गेस करायचं आणि खाली कमेंट करायचं. अशी एक्सरसाइज केली तर तो प्रश्न काय होतो, लक्षात राहण्यास नक्की मदत होईल. मग याचं उत्तर काय येईल? तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक A, delay the emergency of drug. हाच मित्रांनो याचा काय आहे, मेन पर्पज आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Flash point of aerosol product is determined by. काय उत्तर असेल याचं? तर याचं योग्य आणि राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुमच्या या व्हिडिओमध्ये आज आपण येणाऱ्या पदभरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून भरतीमध्ये जे लॅब असिस्टंट आणि टेक्निशियन पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे Technical क्वेश्चन्स आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत आणि या व्हिडिओचा फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी नक्कीच होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.